नागपूर येथील कल्पतरू बुद्धविहारामध्ये पूजनीय भिक्खू संघाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे. आजच्या या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. आजच्या या बैठकीत नागपूरमधील जवळपास सर्वच आदरणीय भिक्खू संघ उपस्थित आहेत. पूजा जो काही मोठा कार्यक्रम झाला, RSS आणि BJP प्रणित तो कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला आपल्याच भिक्षू संघातील भंते राहुल बोधी महाथेरो मुंबई, भंते वीरत्न महाथेरो मुंबई आणि इतरही काही भिक्खूगण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. नक्कीच भिक्षू संघाकडून या सर्व भिक्खूंचा जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. भिक्षू संघाकडून सुद्धा आणि आपल्या बौद्ध समाजाकडून सुद्धा याविषयी दंडात्मक कारवाई व्हावी अशा प्रकारचा सूर आहे. जे जे भिक्षू सोशल मीडियावरती आहेत त्या सर्वांनाच माहिती आहे की सोशल मीडियावरती अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये भिक्षू संघाच्या विरोधामध्ये बोलल्या जात आहे. त्यामुळे आम्हीच पुढाकार घेऊन पूजनीय भंते विनयरक्षिता यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि पूजनीय भिक्षू संघाच्या पुढाकारात मार्गदर्शनामध्ये नक्कीच भंते राहुल बोधी, भंते विरत्न यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाजाला आवाहन करतो की कृपया आपण भिक्षू संघावरची श्रद्धा बिलकुलही कमी करू नये. जे जे भिक्षू समाजाच्या तत्वांच्या विरोधामध्ये जाऊन, बुद्ध बाबासाहेबाच्या तत्वांच्या विरोधामध्ये जाऊन RSS आणि BJPचं काम करत आहे, भिक्षू संघ अशा भिक्षूंवरती कडक कारवाई करणार आहे. फक्त थोडासा धीर धरावा समाजाने, बिलकुल हयगय करू नये. भिक्षू संघ अशा भिक्षूंवरती नक्कीच कडक कारवाई करणार आहे. यानंतरही भिक्षू संघामधील असे कोणी भिक्षू असतील की ज्यांचा RSSशी आणि BJPशी किंवा संबंधित संघटनेशी संबंध असेल, अशाही भिक्षूंवरती भिक्षू संघ लवकरात लवकर कडक कारवाई करणार आहे, जेणेकरून भिक्षू संघाची प्रतिष्ठा आणि श्रद्धा, समाजाची जी श्रद्धा आहे ती श्रद्धा कायम राहावी, याकरिता भिक्षू संघ लवकरात लवकर या बाबतीमध्ये निर्णय घेत आहे. तर आजच्या या मीटिंगमध्ये उपस्थित असलेल्या या सगळ्या भिक्षू संघाच्या सहमतीने एक निर्णयाने भंते राहुल बोधी आणि भंते विरत्न या दोन्हीही भिक्षूंचा जाहीरपणे निषेध केला जात आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये विनयाला अनुसरून या दोन्ही भिक्षूंवरती लवकरात लवकर दंडात्मक कारवाई होईल अशा प्रकारचा या ठिकाणी निर्णय घेतला जात आहे.
भदंत राहुल बोधी यांना भिक्षू संघातून काढून टाकावं अशी माझी मागणी आहे. जो भिक्षु संघ का लायक सदस्य नहीं है कि राहुल बोधी जी 22 तारीख को अयोध्या में जो व्यवहार हुआ है उसमें शामिल थे। ये भिक्षु संघ के लिए शर्मनाक बात है और उनको बहुत बार समझाए, लेकिन वो RSS के फंडे में ही जाते हैं। तो ऐसे भिक्षु को भिक्षु संघ में नहीं रखना चाहिए, भिक्षु संघ से बाहर निकालना चाहिए।
22 जानेवारी अयोध्यामध्ये अयोध्याला जे भिक्खू संघ गेले आणि त्या भिक्खू संघाने ही गलिमा भिक्खू संघाची कमी केली, ही एक गलिमा कमी केली, हे भिक्खू संघाला कलंकित आहे आणि बौद्ध धम्मालाही कलंकित आहे. असे भिक्खू या संघामध्ये नसायला पाहिजे. वरिष्ठ असो का कनिष्ठ असो, असे भिक्खू संघामध्ये नसायला पाहिजेत. म्हणून याच्याने समाजाने सावध राहा आणि भिक्खूने तर्क राहा आणि या RSSच्या भिक्खू लोकांना जे मिळणारे लोक आहे त्या लोकांना धडा शिकवा आणि दंडित करा भिक्खूंना, अशी माझी विनंती आहे.
आज या ठिकाणी कल्पतरू बुद्धविहारामध्ये भिक्खू संघाची जी मीटिंग आयोजित केल्या गेली, भिक्खू संघाच्या मीटिंगमध्ये सर्व भिक्षूंच्या उपस्थितीमध्ये जो निर्णय घेण्यात येत आहे, ज्यामध्ये 22 जानेवारी 2024ला अयोध्येला राम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम जो झालेला आहे, त्यामध्ये ऑल इंडिया भिक्खू संघाच्या माध्यमाने भदंत राहुल बोधी आणि त्यांच्यासोबत काही आणखी भिक्षू होते, वीरत्न, सुमतीपाल वगैरे, तर त्यांना भिक्षू संघातून निष्कासित करण्यात यावा असा जो भिक्षू संघाने निर्णय घेण्यात सर्वांच्या वतीने घेण्यात येत आहे. ज्यामध्ये बाबासाहेबांनी पहिलीच प्रतिज्ञा लिहिली, दुसरी प्रतिज्ञा लिहिलेली आहे की राम कृष्ण यांना मी देव मानणार नाही, त्यांची उपासनाही करणार नाही. आणि हे तिथे उपासना करायला गेले त्यांच्या कार्यक्रमामध्ये. अशा प्रकारे 22 प्रतिज्ञा ज्या आपण समाजाला सांगतो त्याचा हा अपमान आहे आणि अशा प्रकारे आपल्या बौद्ध धर्माचा फार मोठा अपमान करणारे जे भिक्षू या कार्यक्रमामध्ये समावेश झाले त्यांचा निषेध करण्यात येत आहे. त्यांना निष्कासित करण्याचा निर्णय समग्र भिक्षू संघाने या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा मला
मी भदंत करुणा बोधी, चंद्रपूर.
आणि हे जे प्रकरण आहे याला संघ जो कोणी निर्णय घेईल त्याला समर्थन आहे, पण निवड 2 किंवा 3-4 होणार नाही. ती पूर्णच्या पूर्ण बॉडी डिझॉल्व करून ती पूर्णच बॉडी निलंबित करून नवीन बॉडी बनवायला पाहिजे. कार्यक्रमाला जे भिक्षू गेले त्यांचा तर निषेध आहेच, त्याची मी याच्यावर नाही, फेसबुकला आणि व्हॉट्सअपला मी निषेध नोंदवलेला आहे आणि हे ठरवलं आहे की यांना ब्रह्मदंड दिला पाहिजे. भिक्खू संघासाठी भगवान बुद्धांनी सुद्धा ब्रह्मदंड सांगितलेला आहे. तर हां, जो ब्रह्मदंड आपले राहुल बोधी, वीरत्न आणि त्याच्यात सहभागी झालेल्या भिक्खूंवर दिलाच पाहिजे. तसेच आपले जेव्हापासून आपल्या भिक्खू संघामध्ये सामील झाले वीर्यो, धम्मवीर्यो हे सुद्धा बांगलादेश भिक्खू संघाच्या ब्रह्मदंडीतच होते. आता सुमतीपाल जो आहे 31 डिसेंबरला मी त्यांच्याशी बोललो तर ते गृहस्थ होते, नोकरीवर आहेत, मुलं बाळं आहेत, पण ते जुनंच नाव सुमतीपाल म्हणून सांगितलं आणि त्यांनीच पहिला व्हिडिओ प्रसारित केला राम मंदिराच्या उद्घाटनाला काही गेले होते, तर ते पैशासाठीच गेले असं असा ठाम हे आहे. कारण कोणी आपली नोकरी सोडून, नोकरीची दिवसं सोडून, पैसा पाणी सोडून तिथं सामनेर बनून जाणे आणि थेरो सांगणे हे मोठी गलती आहे. आणि वीरत्न जो आहे ते प्रज्ञादीप सांगतो त्याला संडास साफ करायला संडास साफ करते म्हणे. इतकी लाचारी. भगवान बुद्धाला आरोपांनी सोडलं नाही, भगवान बुद्ध निष्कलंक होते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण त्यांनाही आरोपांना सोडलं नाही. प्रत्येकावर आरोप काही नाही काही असतातच. हे वैयक्तिक हेव्या दाव्यात पडण्यापेक्षा अशा सार्वजनिक जे बौद्ध धर्माला हानिकारक आहे अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होणे आणि तेही तिथं जाऊन भाषणं देणे, त्याचं संबोधन करणे हे तर निषेधाच्या लायक काय, ब्रह्मदंडीतच यांना दिलं पाहिजे असं मला वाटते. मी तेही लिहिलेलं आहे की भिक्खू संघाने यानंतर अशा भिक्खूंना की जे धर्माच्या विरुद्ध कार्य करतात, राम मंदिरासारख्या ठिकाणी जाणे, कोण्या अजून कुठल्या कुठल्या ठिकाणी जाणे आणि त्यातल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणे, अशा भिक्खूंना मीटिंगमध्ये बसू देऊ नये, त्यांच्या मीटिंगमध्ये जाऊ नये, त्यांना निमंत्रण देऊ नये, त्यांना वंदामी म्हणू नये. म्हणून त्याच्यावर एक उपाय म्हणून आपल्याला काहीतरी निर्णय जाहीर केला पाहिजे. भंतीजींनी सांगितलं, त्याला माझं समर्थन आहे. आणि असेच <clears throat> यानंतर कोणी असं जाणार नाही, याला मज्जाव झाला पाहिजे या दृष्टीनं. पण ऑल इंडिया भिक्खू संघाची मीटिंग झाली पाहिजे.
आदरणीय भिक्खू महापंतजी महास्थवीर यांनी जे आपलं मत या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे ते खरोखरच आवश्यक आहे.
जो 22 तारखेला, 24च्या 22 तारखेला जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झालेला आहे, त्या कार्यक्रमाचा अनेक काही त्यांचे जे संत होते त्या संतांना देखील विरोध केला. काही 4-5 असे संत होते, प्रमुख संत होते, त्या संतांना देखील विरोध केला आणि त्यांनी शंकराचार्य वगैरे यांनी विरोध केला. मग त्यांनी विरोध केला, जे त्यांचे रामाचे ते भक्त आहेत, अनुयायी आहेत, त्यांनी जर विरोध केला तर आपण जावं काय? आणि महत्त्वाचं माझ्या ते लक्षात आलं, महत्त्वाचं म्हणजे ते बाबरी मशीद कोण्या दिवसाला पाडण्यात आली? बाबरी मशीद कोण्या दिवसाला पाडलं, कोण्या तारखेला? 6 डिसेंबरला, ज्या दिवशी बाबासाहेबांचं महाप्रयाण झालं त्या दिवशी. म्हणजे त्या